नमस्कार. मध्यंतरी कोरोनाच्या काळात Ayurvedic काढ्यांची एक लाट आली होती. प्रत्येक जण वेगवेगळा काढा सांगायचा आणि अनेक लोक कोरोनाला घाबरून असा काढा घ्यायचे. पण खूप उष्णता वाढवणारे हे काढे घेतल्यामुळे कोरोना तर दूरच राहिला, नवीनच विकार मागे लागले. त्या काळात अनेक पेशंट माझ्याकडे मूळव्याध, उष्णता, पित्त अशा तक्रारी घेऊन यायचे आणि त्यामागचं कारण असायचं चुकीच्या पद्धतीने चुकीचे इन्ग्रेडियंट असलेला काढा खूप दिवस घेणं. त्यामुळे अनेकांच्या डोक्यात एक समीकरण फिक्स झालं की काढा उष्णच असतो किंवा फक्त सर्दी खोकला असतानाच घ्यायचा असतो. तर तसं नाही बरं का मंडळी. इतरही अनेक आजार आहेत, जसं स्थूलता, शुगर, पचन संस्थेचे विकार, या सगळ्यांसाठी उपयुक्त असलेला असा एकच काढा आपण आज पाहणार आहोत, जो सोपा आहे, ज्याचे बऱ्याच विकारांमध्ये फायदे होतात आणि शिवाय हा उष्णता वाढवत नाही, हा याचा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे. हा काढा तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत करेल. यामुळे सर्दी, खोकला, कफ असे विकार नक्की कमी होतील, तुमची पचनशक्ती वाढेल, शुगर, कोलेस्ट्रॉल या दोन्ही विकारांमध्ये हा खूप उपयुक्त आहे. शरीरातली सूज, इन्फेक्शन कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. दिवसाची सुरुवात तुम्ही हा काढा घेऊन केली तर तुम्हाला दिवसभर उत्साह आणि एनर्जी यांची कमतरताच वाटणार नाही. इतका हा बहुगुणी आणि सोपा काढा आहे. आठवड्यातून हा किती वेळा घ्यायचा, कोणी घ्यायचा, किती प्रमाणात घ्यायचा हे जाणून घेण्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्ही चॅनलवर आणि त्याच्या कंटेंटवर जे प्रेम करताय, आम्हाला जो रिस्पॉन्स देताय त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. चला वळूया आजच्या आपल्या काढ्याकडे. थंड प्रदेशासाठी जसं युरोप आहे किंवा जिथे बर्फ पडतो अशा भागात घेण्याचे काढे वेगळे, पण महाराष्ट्र थोडा कोरडा आणि उष्ण प्रदेश आहे, त्यामुळे या भागात घेण्याचा काढा वेगळाच असायला हवा. तर यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स, पहिलं आहे गुळवेल. सगळ्यांच्या कुंडीत असायलाच हवं असं हे औषधी गुणकारी वेल आहे हा. आयुर्वेदामध्ये याची अनेक पर्यायी नावं आहेत, त्यातलं एक नाव आहे अमृता. अमृताप्रमाणे शरीराचं रक्षण करणारं हे औषध आहे. याची काडी म्हणजे खोडाचा थोडा जाड भाग औषधासाठी वापरावा. तुमच्याकडे हा वेल असायलाच हवा. नसेल तर तुम्ही औषधी दुकानातून गुळवेलीच्या सुकलेल्या काड्या देखील विकत आणू शकता. फार कमी औषधं अशी आहेत की जी वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांचं शमन करतात. अशापैकी एक महत्वाचं औषध म्हणजे गुळवेल. स्थूलता, शुगर, कोलेस्ट्रॉल, सर्दी खोकला किंवा कमी झालेली प्रतिकारशक्ती या सगळ्यासाठी अतिशय महत्वाचं औषध म्हणजे ही गुळवेल. यामुळे पचनशक्ती सुधारते, शरीराच्या सगळ्या घटकांची शुद्धी होते आणि त्यांना पोषणही मिळतं. हे रसायन औषध असल्यामुळे नियमितपणे याचं सेवन करायला हवं. याची चव थोडी कडू आहे, मात्र काढ्यामध्ये आपण ही काडी थोडी ठेचून घातली तर याचा कडवटपणा फारसा जाणवणार नाही. तुम्ही याची पावडर घेतली तर ती मात्र खूप कडू लागते. आधुनिकदृष्ट्या यामध्ये खूप अँटीऑक्सिडंट आहेत, त्यामुळे शरीरातला आमदोष कमी होतो, शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होतं, हे सिद्ध झालंय. आपलं दुसरं औषध आहे दालचिनी.
प्रत्येकाच्या घरात नक्की सापडेल असं हे खास भारतीय सुगंधी मसाल्यातला एक पदार्थ. आपल्या घरातले सगळे मसाले आपल्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहेत आणि त्याची परफेक्ट योजना आपल्या खाद्यसंस्कृतीनं आपल्या आरोग्यासाठी केलेलीच आहे. ही दालचिनी जी आहे ती चवीला मधुर, अग्निदीपन करणारी, पाचन करणारी, वाताचं अनुलोमन करणारी आणि कृमिघ्न अशी औषधी आहे. नियमित दालचिनी घेतल्यामुळे अग्निदीपन होतं, अनावश्यक दोषांचं पचन होतं, त्यामुळे पचनशक्ती सुधारते. वारंवार होणाऱ्या पचनाच्या तक्रारी जसं अतिसार, आव पडणे, प्रवाहिका, ग्रहणी अशा व्याधीत ही दालचिनी फारच उपयुक्त आहे. त्यामुळे पचन संस्थेची शक्ती सुधारते. आधुनिकदृष्ट्या त्यामुळे मेटाबॉलिक रेट सुधारतो आणि वजन नियंत्रणात राहण्यासाठी खूपच मदत होते. ही कफनाशक आहे, त्यामुळे वारंवार होणारा सर्दी, खोकला, श्वसनाचे विकार, त्वचा विकार कमी व्हायला खूप मदत होते. आता आपलं तिसरं औषध ते आहे एक प्रकारचं पान. हे नागवेलीचं पान भारतीयांना चांगलंच परिचित आहे. प्रत्येक शुभ कार्यात या पानाशिवाय कोणतीही विधी किंवा पूजा पूर्ण होत नाही, इतकं महत्व त्याला आपल्या संस्कृतीनं दिलंय. हे चवीला तिखट आहे, गुणानं उष्ण आहे आणि याचा महत्वाचा गुण आहे विशद, म्हणजे तोंड आणि पचन संस्था स्वच्छ करणे हे याचं महत्वाचं काम आहे. यातलं चविकॉल हे कार्यकारी तत्व एकदम स्ट्रॉंग असं अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल आहे. त्यामुळे मुखदुर्गंधी, दातांचे, हिरड्यांचे विकार किंवा पचन संस्थेतला चिकटपणा यामुळे कमी होतो. याचा आणखी एक गुण सांगितलाय श्रमहर, म्हणजे काय तर थकवा दूर करणार. विड्याचं पान पाचक आहे हे तर भारतीयांना अगदी प्राचीन काळापासून माहिती आहे. म्हणूनच जड किंवा गोड जेवणानंतर आवर्जून विडा खाल्ला जातो. जेवणातल्या पिष्टमय पदार्थाचं पचन करण्यासाठी याच्यासारखं दुसरं औषधच नाही. सध्या सगळ्यांच्याच आहारात पिठूळ पदार्थांचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे तिन्ही त्रिकाळ गहू किंवा भात आणि जोडीला बैठी जीवनशैली, त्यामुळेच वाढतं वजन, शुगर, कोलेस्ट्रॉल अशा सगळ्या आजारांसाठी हे विड्याचं पान प्रत्येकाच्या आहारात असायलाच हवं. मग ते नेहमी खाणं शक्य नसेल तर आपला हा काढा घेतला तरी त्याचे सगळे औषधी फायदे आपल्याला मिळू शकतात. आपलं पुढचंही औषध असं सुगंधी आणि भारतीय मसाल्यांमध्ये मानाचं स्थान असलेलं ते म्हणजे विलायची. कोरोनाच्या काळात या विलायचीवर बरंच संशोधन झालं आणि असं सिद्ध झालं की व्हायरल इन्फेक्शन, ज्यामुळे वारंवार सर्दी, खोकला, कफ, ताप असे विकार होतात, त्यासाठी ही छोटीशी कॅप्सूल जी आहे ही विलायची ती अतिशय उपयुक्त आहे. ही जंतुघ्न आहे, सुगंधी आहे, पण हे जंतुघ्न काम करताना विलायची इतर शरीर घटकांचं नुकसान करत नाही, उष्णता वाढवत नाही, म्हणून याचा समावेश आपल्या काढ्यात केलाय. आपल्या काढ्यातल्या बाकीच्या औषधांप्रमाणेच हे देखील अग्निदीपन, पाचन करणारं औषधच आहे, शिवाय पित्त कमी करणार आहे. म्हणून वारंवार होणारा अम्लपित्त किंवा जळजळ, उष्णता, मळमळ होणे, वारंवार चक्कर येणे, अजीर्ण, अतिसार असे सगळे विकार यामुळे कमी व्हायला मदत होते. काढ्यामध्ये दोन तीन विलायची थोडी कुटून किंवा सोलून आपल्याला टाकायची आहे.
आपलं पुढचं औषध आहे तुळस. <clears throat> असं कुठलंच भारतीय घर नसेल ज्यामध्ये तुळशीचं झाड नाही. इतर झाडं असू दे नसू दे, एक झाड म्हणजे तुळशीचं प्रत्येकाच्या अंगणात असतंच. ही कृष्णप्रिया आहे, त्यामुळे आपण तुलसी विवाह करतो आणि वारीमध्ये तर तुळशी वृंदावन मस्तकी घेऊन स्त्रिया चालतात. इतकी ही पवित्र वनस्पती आपल्या फारच जवळची आहे. आरोग्यासाठी देखील ही तितकीच उपयुक्त आहे. सुगंधी आहे, जंतुघ्न आहे, प्रतिकार क्षमता वाढवणारी असे याचे असंख्य गुण आहेत. ही अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लमेटरी म्हणजे काय तर जंतुघ्न आहे, संसर्ग कमी करणारी आहे आणि सूज कमी करणारी आहे. आपल्याकडे अगदी घराघरात लहान मुलांना देखील माहिती आहे की सर्दी खोकला झाला की तुळशीचा रस आणि सुंठ किंवा मध घेतला जातो. अतिशय बहुगुणी अशा या औषधाची दोन चार पानं प्रत्येकच काढ्यात असतात. आपल्याही काढ्यात ही पानं हवीच. आता आपल्या काढ्यातलं पुढचं औषध ते आहे सुंठ. याला संस्कृत पर्याय आहे महौषध, म्हणजे काय तर महान औषध, अनेक व्याधींचा नाश करण्यासाठी समर्थ असलेलं औषध म्हणून हे महौषध. वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांचा नाश करणारी, अग्निदीपन, पाचन, शरीरातला आमदोष, टॉक्झिन्स या सगळ्यांचा नाश करणारी आणि शरीराचं रक्षण करणारी ही एक रसायन औषधी आहे. सांधेदुखी, श्वसन विकार, पचन विकार, कमी झालेली प्रतिकारशक्ती किंवा वार्धक्य जसं थकवा, अशक्तपणा, भूक मंदावणे अशा सगळ्या विकारांमध्ये सुंठीचा उपयोग होतो. बरेच जण काढ्यात आलं वापरतात. आलं आणि सुंठ यांचे गुण सारखेच असतील असा अनेकांचा गैरसमज आहे बरं का. पण आलं आणि सुंठ यांचा ओरिजिन एक असला तरी दोन्हीच्या गुणात खूप फरक आहे. आलं उष्ण आहे, खूप जास्त प्रमाणात घेतलं तर तोंड येणं किंवा उष्णता होऊ शकते. सुंठ उष्ण असली तरी त्या उष्णतेचा शरीराला त्रास होत नाही. तुम्ही काढ्यामध्ये सुंठीचा अगदी थोडा तुकडा ठेचून टाकू शकता किंवा सुंठ पावडरही वापरू शकता. तर हे झाले आपले महत्वाचे इन्ग्रेडियंट्स: गुळवेल, दालचिनी, विड्याचं पान, तुळशीचं पान आणि वेलची. आता या काढ्यामध्ये थोडासा गोडवाही हवा ना, त्यासाठी काय वापरायचं तर तुम्ही वापरू शकता काळ्या मनुका किंवा गुळही वापरू शकता. साधारण दहा ते पंधरा काळ्या मनुका या काढ्यामध्ये घातल्या तर त्याचा गोडवा येतो आणि नंतर काढा झाल्यानंतर तुम्ही या मनुका खाऊ शकता. त्यामुळे काढ्यामध्ये एक प्रकारचा बॅलन्स तयार होतो, उष्णता वाढत नाही, गोडवा तर येतोच आणि शरीराला, आपल्या मनाला एक तृप्तीची भावना निर्माण होते. या मनुका गुणानं थंड आहेत, पाचक आहेत, सारक आहेत. म्हणजे ज्यांना पोट साफ होत नाही, उष्णतेचे काही विकार आहेत, अम्लपित्त, वारंवार उष्णता, तोंड येणं, ॲनिमिया, थकवा असे असंख्य आजार दूर करणारी ही मनुका आहे. तसंच याच्यामध्ये तुम्ही मनुकांऐवजी किंवा त्याच्याबरोबर अगदी थोडासा गूळ देखील घालू शकता. चला तर आता बघूया काढा कसा बनवायचा. आधी दोन कप पाणी मोजून उकळायला ठेवायचं. त्याच्यामध्ये एक एक करून ही औषधं घालायची आहेत.
गुळवेलीची ताजी किंवा सुकलेली काडी असेल तर ती थोडी ठेचून घालावी. दालचिनी, नंतर पानाचे थोडे तुकडे करून टाकावे. तुळशीची पानं, विलायची देखील सोलून टाकावी. सुंठीची एक टीस्पून पावडर आणि दहा ते पंधरा काळ्या मनुका स्वच्छ धुवून या काढ्यामध्ये टाकाव्या. आता हा काढा साधारण पाच ते सात मिनिटं उकळावा, म्हणजे एक कप पाणी, निम्म पाणी शिल्लक राहील आणि या काढ्यामध्ये या सगळ्या औषधांचा अर्क उतरेल. काढा उकळतानाच इतका सुंदर सुगंध येतो की तुम्ही बनवताना या सुगंधाचा अनुभव घेऊनच पहा. साधारण एक कप पाणी शिल्लक राहिलं की गॅस बंद करून या काढ्यावर पाच मिनिटं झाकण ठेवायचंय. त्यामुळे तो सुगंधी औषधांचा अर्क आहे किंवा ॲरोमा आहे तो आणखी छानपैकी या काढ्यात उतरतो. पाच मिनिटानंतर हा काढा गाळून घ्यायचा आहे आणि हा आता पिण्यासाठी तयार आहे. आता पाहूया या काढ्याचे महत्त्वाचे उपयोग. आपण आधी प्रत्येक औषधाचे वेगवेगळे गुण आणि उपयोग पाहिले तेव्हा तुमच्या लक्षात आलंच असेल की सगळी औषधं सुगंधी आहेत, अग्निदीपन आहेत, पाचन आहेत, शरीरातले टॉक्झिन्स किंवा आमदोष कमी करणारी आहेत. यातलं प्रत्येकच औषध इतकं गुणकारी आहे की त्यावर सविस्तर वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल. काही घटकांचे आपण वेगळे व्हिडिओ ऑलरेडी Arham Ayurved चॅनलवर बनवलेलेच आहेत, पण या सगळ्यांचं कॉम्बिनेशन आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते देखील योग्य प्रमाणात असणं आणखी महत्त्वाचं आहे. आता सुरुवातीला आपण ज्या रोगांची नावं पाहिली ना, जसं स्थूलता, शुगर, कोलेस्ट्रॉल, श्वसन विकार किंवा कमी झालेली प्रतिकारशक्ती, ही सगळी कशाची लक्षणं आहेत? तर त्याला आपण इन्फेक्शन म्हणू शकतो, कमी झालेला मेटाबॉलिक रेट म्हणू शकतो. पण Ayurvedic दृष्ट्या हे अग्निमांद्य किंवा आमदोष आहेत. आपल्या काढ्यातली सगळी औषधं सुगंधी आहेत आणि हा आमदोष किंवा शरीरातल्या पेशींमध्ये खोलवर जमा झालेले टॉक्झिन्स बाहेर काढायला मदत करणारी ही औषधं आहेत. पण हे शोधनाचं काम, शुद्धीचं काम आपला जो काढा आहे किंवा त्यातली सगळी औषधं आहेत ती हळूवारपणे करतात, हे याचं वैशिष्ट्य. खूप उष्ण औषध आहेत जसं लवंग, मिरी, यामुळे दोष कमी होतात, पण त्याचबरोबर शरीरातली उष्णता किंवा कोरडेपणा वाढतो. ते होऊ द्यायचं नसेल तर त्यासाठी आपण पाहिलं ते कॉम्बिनेशन अगदी आयडियल आहे. त्यामुळे वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांचं संतुलन साधतं आणि शरीराच्या सगळ्या शरीर घटकांचं रक्षणही होतं. यामुळेच प्रतिकार क्षमता वाढणार हे अगदी नक्की. आता हा काढा कोणी घ्यायचा आणि कधी घ्यायचा? जर तुम्हाला वारंवार कफ, सर्दी, खोकला, शुगर किंवा वाढलेलं वजन असेल तर तुम्ही हा काढा रोज घेऊ शकता. ऋतूनुसार याची फ्रिक्वेन्सी कमी जास्त करू शकता. म्हणजे सर्वसाधारणपणे हिवाळ्यात, पावसाळ्यात जेव्हा कफ विकार होण्याची शक्यता जास्त असते तेव्हा तुम्ही रोज घ्या किंवा आठवड्यातून तीनदा चारदा हा काढा घेऊ शकता. उन्हाळ्यात तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा काढा घेतला तरी पुरेसा आहे. कोणी घ्यायचा हा काढा? तर सगळ्यांना चालेल, अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. कारण यातले जे घटक आहेत ते बरेचदा आपल्या सामान्य आहारामध्ये घेतले जात नाहीत. जसं गुळवेल आहे, विड्याचं पान आहे, आपण आवर्जून खात नाही. पण हा काढा आठवड्यातून एक दोनदा घरातल्या सगळ्यांसाठी जर बनवला, सगळ्यांच्याच आरोग्याचं रक्षण होईल ना.
ज्यांना चहा कॉफीची खूप सवय आहे त्यांनी देखील चहाच्या ऐवजी सकाळी हा काढा घ्यायला काहीच हरकत नाही. चहा थोडा तुरट असतो, त्यामध्ये साखर जाते, त्यामुळे दुष्परिणाम होतात हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे दिवसाची सुरुवात चहाने केली की काय होतं, आम्लपित्त, जळजळ, पचनाचे विकार आणि काय वाढतं तर वजन, शुगर. त्याऐवजी आपला हा Ayurvedic चहा कितीतरी गुणकारी आहे ना. मग मंडळी नक्की हा काढा पिऊन बघा आणि आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना, मित्रमैत्रिणींना सुद्धा या काढ्याचा आस्वाद नक्की द्या. सगळ्यांना नक्की आवडेल याची मला खात्री आहे. कारण पाहुणचार दरवेळी चहानेच करायचा असतो असा काही नियम नाही. ही पाश्चात्यांची पद्धत सध्या आपल्या इतकी अंगवळणी पडली आहे की पाहुणे येताच आपण चहा ठेवायला जातो. पण कधीतरी असा काढा देखील करायला काही हरकत नाही. त्याचे परिणाम किंवा त्याचे फायदे तुम्हालाही मिळतील याची मला नक्की खात्री आहे. मला बरेच पेशंट किंवा परिचित सांगत असतात की तुमचे व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात, पण सगळे व्हिडिओ आम्हाला दिसत का नाहीत? तर त्यासाठी खाली बेल आयकॉन आहे, ते प्रेस करून ठेवा आणि आपलं Arham ayurved हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ नेहमी दिसत राहतील. याचबरोबर आणखी एक आयडिया म्हणजे आमचं व्हॉट्सअप चॅनल फॉलो करा. त्यावर Arham ayurved चॅनलचे व्हिडिओज, शॉर्ट्स आणि आणखी काही इंटरेस्टिंग गोष्टी मी शेअर करत असते. हे व्हॉट्सअप चॅनल फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलीच आहे. चला तर मंडळी, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी कोणत्या विषयांवर माहिती घ्यायला आवडेल तेही कळवा. भेटत राहू आरोग्यासाठी उपयुक्त असलेले विषय घेऊन Arham ayurved या चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.